राज्यामध्ये सर्वच क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार आणि मनमानी कारभाराला ऊत आलेला आहे. याला शिक्षण क्षेत्रही अपवाद नाही. अशीच एक घटना माध्यमिक प्रशाला धामणगाव दुमाला, तालुका बार्शी या ठिकाणी घडली आहे. या प्रशालेच्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी मनमानी कारभार करून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अनधिकृतरित्या स्थलांतरित शाळा केली असून ही शाळा गौतम जगताप आणि नंदिनी जगताप यांच्या जागेतील पत्र्याच्या शेडमध्ये भरवली आहे. याला कोणत्याही प्रकारचा रितसर पुरावा शिक्षण अधिकारी किंवा शिक्षण कार्यालयाचा घेतलेला नाही आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार किंवा मोठ्या प्रमाणात लोभ यात वाढत असताना या या ठिकाणी गावातील एक जागृत नागरिक जगन्नाथ जाधव, अशोक सुरवसे, चंद्रकांत जगताप हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे या अन्यायाविरुद्ध न्याय मिळवण्यासाठी आमरण उपोषण करत आहेत, परंतु त्यांच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. आज पालकमंत्र्यांचा सोलापूर दौरा असून पालकमंत्री जयकुमार गोरे या अन्यायाच्या विरोधात या त्रिमूर्तींची भेट घेणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आणि मुख्याध्यापक आणि कर्मचारी शिक्षकांवर कारवाई होणार नाही आणि प्रशाला मूळ ठिकाणी भरवली जाणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा इशारा जगन्नाथ जाधव यांनी दिला आहे.
तर आम्ही सद सदरच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या विरोधात आंदोलन कायम, आमरण उपोषण कायम ठेवणार आहोत.
पाहूया ते काय म्हणतायत.
आतुरमतुर उत्तरं दिली जाते ती जोपर्यंत मूळ जागेवर म बोधले महाराज मंदिराच्या ट्रस्ट देवस्थानच्या जागेत जोपर्यंत स सदरची स नवीन माध्यमिक प्रशाला जात नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.
बरं, तुमच्या समवेत अजून दोन दोघं कोण आहेत?
माझ्या समवेत श्री अशोक नागनाथ सुरवसे व चंद्रकांत विठ्ठल जगताप हे आम्ही तिघजण आहोत.
आतापर्यंत कोणते शासकीय अधिकारी भेटले तुम्हाला?
आतापर्यंत आम्ही शिवसाहेब आणि उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार हे येऊन भेटून गेलेले आहेत. परंतु शिक हा दुसरा दिवस आहे.
कितवा दिवस आहे? बरं, उद्या पालकमंत्री आहेत, त्या संदर्भात तुम्ही तुमची मा मागणी मांडणार आहेत का?
हो, उद्या साडेचार वाजता पालकमंत्री विश्रामगृहात आहे. त्या ह्या हिशोबाप्रमाणे आम्ही निवेदन देऊन पालकमंत्र्याला भेटणार आहोत. आणि.